कुंभोज येथील गणेशोत्सवाच्या निमित्तानं सजवलेल्या आकर्षक देखाव्यांचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय प्रवीण यादव, वारणा दूध संघाचे संचालक पाटील, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. विविध सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक विषयांवर आधारित देखावे यावर्षी भाविकांचं विशेष आकर्षण ठरत आहे. प्रारंभी श्री गणेश मूर्तींचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध मंडळांनी साकारलेल्या देखाव्यांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी सभापती प्रवीण यादव यांनी गणेशोत्सवाचं महत्त्व, सांस्कृतिक वारसा आणि युवकांनी समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होण्याचं महत्त्व यावर भाष्य केलं. प्रमुख आकर्षण यावर्षीच्या देखाव्यांमध्ये न्यू अंकुश तरुण मंडळाने तयार केलेला भूत बंगला, सर्दी व संघटनेचे भूताची वसाहत, चौगुले गल्ली येथील शेतकऱ्यांचं जीवनमान, ज्योतिबाचं दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड व स्वराज्य स्थापनेचा प्रसंग, चांद्रयान 3चं यश, ग्रामीण जीवनातील बदल, पर्यावरण विषयक संदेश आणि महिला सबलीकरण असे विविध विषय साकारण्यात आले. प्रकाश योजना आणि ध्वनी प्रभाव यामुळे देखील अधिक अधिक आकर्षक झाले. याप्रसंगी सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, संतोष माळी, अजित गोपुडगे, निवास माने, अनिकेत चौगुले, तुषार कोळी, सत्यजित तोरसकर, दीपक कोळी, प्रभाकर घोदे, सागर सुवासे, संतोष भोकरे, अमर पाटील, अमित साजनकर, सागर अकिवाटे, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मंडळाचे पदाधिकारी तसेच ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचासाठी इच्छुक असणारे उमेदवार, युवा कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. गणेशोत्सव मंडळाने देखाव्यांच्या माध्यमातून सामाजिक जागृतीचा उद्देश ठेवला आहे. कुंभोज ग्रामस्थांचा उत्साह, नवकल्पनशील देखावे आणि सामाजिक संदेश देणारे उपक्रम यामुळे यंदाचा गणेशोत्सव विशेष ठरणार आहे. येत्या दिवसात पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक व पर्यटक कुंभोजला भेट देतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. मराठी S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.